आज बनवणार आहे मी रेशनच्या तांदळाची मस्त अशी जास्त प्रमाणात सोयाबीन आणि वाटाणा घालून बनवलेली मऊ अशी खिचडी. त्यासाठी सगळं साहित्य धुवून आणि चिरून घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात वाटाणा, सोयाबीन, फ्लावर, टॅमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसण आणि हिरवी मिरची, एक बटाटा आणि कांदा हे सगळं साहित्य धुवून स्वच्छ चिरून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवलेलं आहे कुकर, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. 2 पळ्या ते छान कडकडीत झालं की जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. नंतर त्यात टाकलेलं आहे लसूण आलं कुटलेलं, ते छान थोडंसं लालसर होऊ दिलं. त्यात टाकलेलं आहे कढीपत्ता, कांदा, ते पण थोडंसं लालसर होऊ दिलं आणि नंतर टाकलेली आहे हिरवी मिरची, सोयाबीन, हे पण थोडंसं टॅमॅटो आणि ते थोडं मॅश होऊ द्यायचं. आणि हे सोयाबीन टाकलेलं आहे ते थोडंसं आपल्याला तेलातच परतवायचं छान असं लालसर. मी काही वेळेस भिजवून टाकते, काही वेळेस तेलामध्ये टाकते धुवून स्वच्छ. तर आता चला छान झालेलं आहे तळून. तर आता त्यामध्ये टाकलेलं आहे फ्लावर. हे सगळं थोडंसं 1 मिनटं शिजू द्यायच्या भाज्या तेलामध्ये छान अशा आणि नंतर टाकायचं आहे बाकीचं साहित्य. छान लागते अशी मऊ थोडीशी शिजवली ना खिचडी रेशनच्या तांदळाची. जास्त मोकळा भात नाही खा वाटत आमच्या इथं, असं चिकट आणि मऊच आवडतो. कधीतरी असं व्हेज फ्लावर बनवला तरच मग सगळंच छान तळून झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकलेलं आहे पाणी, जरा जास्तच 1 वाटी घेतलेले आहे तांदूळ, तर त्यासाठी 3 तांबे पाणी टाकलेलं आहे. आणि रेशनच्या तांदळाला थोडं जास्त पाणी लागतं त्यामुळे. तर चला त्यामध्ये लगेच फोडणीमध्ये हळद, मीठ, धना पावडर टाकलेलं आहे, तेजपत्ता वगैरे, चवीनुसार मीठ. तर आता मस्त या तांदळाला उकळी आलेली आहे पाण्याला. आता स्वच्छ 2-3 पाण्यानं तांदूळ धुवून टाकले आणि मस्त अशी आपली खिचडी शिजून दिलेली आहे. छान अशी शिजलेली आहे बघा, गरमागरम अशी राशनच्या तांदळाची मऊसूद खिचडी म्हाताऱ्या माणसाला पण सहज खाता येणार अशी. याच्यासोबत लोणचं, कांदा, टॅमॅटो, हे सॉरी लिंबू आणि पापड. मस्त गरमागरम खिचडी कशी झाली? हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.